इयत्ता 7वी, विषय मराठी. सलाम नमस्ते. पाठाचा परिचय. गरीब परिस्थितीत असलेल्या कष्टाळू वृत्तीच्या शेख महमद या छोट्याशा दुकानदाराचे शब्दचित्र या पाठात रेखाटले आहे. शेख महमद आणि त्याची बहीण झुबेदा यांची माणुसकी व प्रामाणिकपणा या गुणांचा प्रत्यय आपणास या पाठात येतो. खालील वाक्यामधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. लेखिका झोपडपट्टीत शाळकरी मुलामध्ये वह्या वाटत. उत्तर, आस्था आणि परोपकार. 2. माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त. उत्तर, मायाळू ममता. 3. मॅडम, माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. उत्तर, सहानुभूती. मॅडम, तुम्हाला सलाम करण्याची झुबेदाची इच्छा होती. उत्तर, कृतज्ञता. 5. त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटलं. उत्तर, सहसंवेदना. स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. झुबेदाचा भाऊ शेख महमद याची स्वभाव वैशिष्ट्ये. उत्तर, कष्टाळू वृत्ती, दुःखाविषयी तळमळ, प्रामाणिकपणा आणि माणुसकी. शेख महमद मार्फत झुबेदाने उरलेले पैसे लेखकाला परत केले. ही घटना तुम्हाला काय शिकवते? उसने घेतलेल्या पैशांच्या व्यवहारात अत्यंत काटेकोर असावे. खर्च भागल्यावर उरलेले पैसे प्रामाणिकपणे परत करावेत. पैशाची उधळपट्टी करू नये आणि उसने घेतलेल्या पैशाबद्दल नेहमी कृतज्ञ असावे. लेखिकेची तबसुमविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. लेखिकेच्या मते तबसुम खूप गोड मुलगी होती. तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती. ऑफिसमध्ये आल्यानंतर ती बावरली होती. लेखिकेला तिच्याकडे पाहून वाईट वाटले. तिच्या नशिबी पुढे काय असेल याची तिला कल्पना नव्हती, म्हणून लेखिका चिंतित झाली. तबसुमने इवल्या हातांनी लेखिकेला सलाम केला तेव्हा लेखिकेच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. खेळूया शब्दांशी. खालील इंग्रजी शब्दांसाठी वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. ऑफिस कार्यालय, चेक धनादेश, हॉस्पिटल इस्पितळ किंवा दवाखाना, ॲडव्हान्स आगाऊ रक्कम, ऑपरेशन शस्त्रक्रिया, कॅन्सर कर्करोग.
या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दल तुमचे मत सांगा. या पाठातील शेख महमद ही व्यक्तिरेखा मला आवडली, कारण तो अत्यंत कष्टाळू व प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख लेखिकेविषयी कृतज्ञ आहे. तसेच मला लेखिकेची व्यक्तिरेखा आवडली, कारण ती सेवाभावी संस्थेत काम करते व तिचे हृदय सहानुभूतीने भरलेले आहे. लोकांच्या अडीअडचणीत ती मदत करते. या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. नेहमी सचोटीने वागावे. लोकांचे दुःख आपल्या परीने निवारण्याचा आटोकाट प्रयत्न करावा. गरजूंना यथाशक्ती मदत करावी. सहानुभूती व सहसंवेदना मनात जागृत असावी. जमेल तशी समाजसेवा करावी हा संदेश या पाठातून मिळतो. गरजू रुग्णांना मदत करणाऱ्या अनेक सेवाभावी संस्था आहेत. त्याविषयी आंतरजालावरून माहिती मिळवा. शिर्डी येथील साईबाबा संस्थान ट्रस्ट, मुंबई येथील सिद्धिविनायक आणि महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, श्री व्यंकटेश्वर निधी ट्रस्ट तसेच राज्यातील आणि देशातील इतर धार्मिक ट्रस्ट हॉस्पिटलायझेशनसाठी कार्य करतात. या धार्मिक ट्रस्टचा छापील अर्ज असतो. निधी उपलब्धतेनुसार डायरेक्ट हॉस्पिटलच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. खालील चित्रे पाहून आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्ये लिहा. मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याचा पिसारा किती सुंदर असतो. मला मोराचा नाच पाहायचा आहे. खालील चित्रे पाहून आपल्या भावना व्यक्त करणारी वाक्य लिहा. फुटबॉल हा माझा आवडता खेळ आहे. मोकळ्या मैदानात हा खेळ खेळताना छान व्यायाम होतो. खालील वाक्यात योग्य केवलप्रयोगी अव्यये लिहा. अहाहा, काय सुंदर आहे ताजमहल. छे, तो असे म्हणालाच नाही. आई गं, किती जोरात ठेच लागली. अबब, किती उंच आहे ही इमारत.